अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच अक्षय तृतीया अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासून अक्षय तृतीयेच्या सेवांची सुरुवातही नक्कीच झाली असेल. अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी आणि घरामध्ये असणारी नकारात्मकता संपवण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी फक्त या एका झाडाचं पान तुम्हाला तुमच्या घरात जाळायचं आहे. या झाडाचं पान अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात जाळल्याने तुमच्या घरातील दारिद्र्याचा नाश होईल. घरात जी गरिबी असेल किंवा घरामध्ये जी अवलक्ष्मी असेल, घरामध्ये जे नकारात्मक वातावरण असेल ते सगळं काही संपून जाईल. घराची बांध खुली होईल, घरात सकारात्मकता येईल, चहू बाजूने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ती प्रसन्न राहील. बघा, उपाय आपल्याला वर्षातून फक्त एकदाच अक्षय तृतीयेच्याच दिवशी करता येतो. आजचा योग अत्यंत उत्तम आहे, कारण शुक्रवार जो माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारा वार आहे, म्हणजे शुक्रवारच्याच दिवशी आलेली ही अक्षय तृतीया, दोनही शुभयोग एकाच दिवशी आलेले आहेत. त्यामुळे आजच्या दिवशी प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करायचा आहे. फक्त या एका झाडाचं एक पान सांगणार आहे जे तुम्हाला आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये जाळायचं आहे. तुमच्या शेजारी पाजारी आजूबाजूला कुठेही शोधा, शोधून काढा, पण आजच्या दिवशी हे पान आवर्जून आपल्या घरामध्ये आणा आणि आजच्या दिवशी हे पान आवर्जून आपल्या घरामध्ये जाळा. आता कुठल्या झाडाचं पान आहे, नक्की काय उपाय आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <coughs> आपल्या घराच्या आजूबाजूला अगदी थोडंसं सर्च करा, जिथे पानं फुलं भेटतात त्यांच्याकडे जा. तिथे जाऊन तुम्हाला एक पांढऱ्या रुईचं जे पान असतं ते घरी आणायचं आहे. पांढरी रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, पांढऱ्या रुईवरती माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा वास असतो. या झाडामधून साक्षात जेव्हा विशेष मिती विशेष तिथी असते ना, तेव्हा दैवी शक्ती जी आहे ती जागृत असते. तर आज आहे अक्षय तृतीया, त्यामुळे या पांढऱ्या रुईच्या झाडाचा एक पान आपल्याला आपल्या घरात आणायचं आहे. हे पान आणल्यानंतर स्वच्छ अगोदर ते धुवून घ्यायचं आहे, गंगाजल वगैरे घाला आणि स्वच्छ साफ करा. त्याच्यानंतर तुम्हाला या पानाची पावडर बनवायची आहे. तुम्ही पावडरही बनवू शकता, मिक्सरला टाकून ते तुम्ही कुठूनही होऊ शकता. फक्त तुम्हाला एक फाईन पावडर, बारीक त्याची एक पेस्ट बनवायची आहे.
याच्यानंतर घरामध्ये जो कापूस असतो बघा, आपल्या घरात बऱ्याच वेळा फुलवाती असतात, बऱ्याच वेळा लांब वाती असतात. फक्त कापूस प्लेन असेल तर त्याची गोल वात फुलवात बनवा आणि जर तुमच्या घरामध्ये ऑलरेडी फुलवात असेल तर तीच फुलवात घ्या. पण याच्यासाठी तुम्हाला 5 फुलवाती लागणार आहेत, मोजून 5 फुलवाती. सगळ्यात अगोदर तुम्हाला 5 फुलवाती घ्यायच्यात. एक मोठं भांडं घ्यायचं आहे ज्यामध्ये या पाचही वाती मावतील अशा पद्धतीचं एक मोठं भांडं घ्यायचं आहे. या भांड्यावरती तुम्हाला या फुलवाती ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत, पाचही फुलवाती. पण ती फुलवात ठेवत असताना सगळ्यात अगोदर तुम्हाला तुम्ही जी पावडर किंवा तुम्ही जी पेस्ट बनवून घेतलेली आहे पांढऱ्या रुईची, तर त्यामध्ये तुम्हाला ही फुलवात बुडवायची आहे. या पाचच्या पाचही फुलवाती तुम्हाला त्या पांढऱ्या रुईच्या पानाची जी पेस्ट बनवलेली आहे त्यामध्ये बुडवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्या प्लेटमध्ये फुलवाती ठेवायची आहे. याच्यानंतर तुम्हाला 1 चमचा किंवा 2 चमचेभर तूप घ्यायचं आहे आणि त्या पाचही फुलवातींच्या वरती तुम्हाला ते तूप टाकायचं आहे. ठीक आहे, हे तूप म्हणजे तूप आणि ही पावडर टाकून त्या फुलवाती पूर्ण अगदी तिथे व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या प्रज्वलित करायच्या. आता ह्या प्रज्वलित झाल्या की त्याच्यानंतर पुन्हा थोडंसं त्याच्यावरती तूप घाला. त्याच्यानंतर घरामधील असा एखादा व्यक्ती जो खूप बाधित आहे त्या व्यक्तीवरून त्या 7 वेळा उतरवा. म्हणजे पेटलेल्या प्रज्वलित झालेल्या या फुलवाती ज्या तुम्ही एका प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत ही प्लेटच त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायची. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यावरून ही प्लेट 7 वेळा उतरवून घ्यायची. आपली जी तिजोरी आहे त्या तिजोरीवरून 7 वेळा उतरवायची. त्याच्यानंतर आपलं जे देवघर असेल त्या देवघरावरूनही ही 7 वेळा उतरवून घ्यायची. हे सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या बाहेर जे आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वारावरूनही 7 वेळा हे उतरवून घ्यायचं. नंतर घरामध्ये आतमध्ये पुन्हा यायचं आणि जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर या पाचही फुलवाती त्या प्लेट सगळं तिथे ठेवून द्यायच्या. ठेवल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती थोडंसं तूप टाकायचं किंवा याच्यामध्ये थोडंसं याच्यावरती तुम्ही थोडंसं अगदी 1-2 कापराच्या ज्या वड्या असतात किंवा कापराची पावडर जी असते तीही तुम्ही टाकू शकतात. आणि हे प्रज्वलित म्हणजे पेटवायचं आहे पूर्ण. हे पेटत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र येत असेल, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः किंवा महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम, कनकधारा स्तोत्रम, जे पण स्तोत्र तुम्हाला येत असतील ना ते स्तोत्र तुम्हाला पठण करायचे म्हणजे म्हणत राहायचे. हे संपूर्ण वाती जळेपर्यंत तुम्हाला स्तोत्रांचं पठण करत राहायचं आहे. जेव्हा हे सगळं जळेल, संपूर्ण याची राख होईल, तोपर्यंत तुम्हाला घरामध्ये मंत्रांचा उच्चार करत राहायचा आहे. ठीक आहे, बघा या उपायाने तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता संपून जाईल. तुमच्या घरात असणारी निगेटिव्हिटी जी आहे ती घराच्या बाहेर पडून जाईल. घरात सकारात्मकता येईल आणि घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती प्राप्त होईल. जसं तुम्ही ती बघा, फुलवातीचं महत्त्व हे खरं तर खूप मोठं आहे. <coughs> माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शक्यतो आपण फुलवातीचेच उपाय करत असतो. जेव्हा ही फुलवात तुम्ही तुपामध्ये आणि त्या पांढऱ्या रुईच्या पानाच्या पावडरीमध्ये जेव्हा बुडवाल आणि जेव्हा तुम्ही हे प्रज्वलित कराल ना, त्या क्षणात तुमच्या घरातील कानाकोपऱ्यात असणारी निगेटिव्हिटी, नकारात्मकता ही घराच्या बाहेर निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल. घरामध्ये असणारी जी काही अवलक्ष्मी आहे ती घराच्या बाहेर जाईल आणि घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल. जसा याचा सुगंध घरामध्ये पसरायला सुरुवात होईल ना, तसं लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित होईल, माता लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल. आणि आजच्या दिवशी जर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आली तर ती अखंड रूपाने तुमच्या घरात स्थिर होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, 5 मिनिटाचा हा उपाय आहे, वर्षातून एकदाच करता येणारा हा उपाय आहे. मात्र लाखो पटींनी हा लाभ देणारा, पैसा आकर्षित करणारा, आयुष्यात धनवंत बनवणारा हा उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यात धनाचे मार्ग बंद झालेले आहेत, कोणीतरी पैसा घेतलाय पण तो व्यक्ती परत करत नाहीये, काहीही अडचणी असतील तर या उपायाने त्या सगळ्या अडचणी दूर होतील. अत्यंत साधा सोपा उपाय प्रत्येकाने आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.